नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, देसायांची सगळी मंडळी हॉलमध्ये बसलेली असते आणि तेवढ्यातच तिथे पाना गँग येते आणि त्यांना पाहून कीर्तीचं डोकंच फिरतं. ती बोलते, हे कशाला आले तिथे? तुम्हाला माहीत नाहीये का तुमची शिवा आता इथे राहत नाही, तिचा पत्ता ना कायमचा बदललाय. तेव्हा भाऊ कीर्तीवरती ओरडतात आणि बोलतात, कीर्ती असा त्यांचा अपमान करू नकोस, मला असं वाटतंय शिवानेच त्यांना पाठवलं असणार आहे, काहीतरी काम असेल. तेव्हा पाना गँग बोलते, भाऊ आम्हाला माफ करा, नाही म्हणजे आम्ही तुम्हाला न कळवता इथे आलो, पण खरंच आम्हाला शिवाचं दुःख बघवत नाहीये. तुम्ही शिवानी आशूला वेगळं करू नका. आमची शिवा तुमच्या आशूशिवाय नाही राहू शकत, नाही जगू शकत, तिला खूप त्रास होतोय भाऊ. तेव्हा कीर्ती बोलते, "ए पाना गँग, आमच्यावर असे आरोप करायचे नाहीत. आम्ही काय त्या दोघांना वेगळं केलेलं नाहीये, ते स्वतःच्या मर्जीने वेगळे झालेत. आम्ही काय त्या दोघांच्या आयुष्यातले विलन नाही होत. तेव्हा सायलेन्सर बोलतो, विलनच आहात म्हणून तुम्ही त्यांचा डिवोर्स करायला निघालाय. आणि हे ऐकून तर कीर्तीला प्रचंड राग येतो. तेव्हा रॉकी बोलतो, कीर्तीताई सॉरी, त्याच्या वतीने मी माफी मागतो, त्याला असं म्हणायचं नव्हतं. पण मला काय वाटतं माहिती आहे का, शिवानी आशूमध्ये गैरसमज झालाय, तो आपल्याला दूर करायला हवा. त्या दोघांना वेगळं करण्यात काहीच अर्थ नाही आहे. कारण त्या दिवशी आशू गॅरेजवरती आला होता, शिवाने त्याची खूप काळजी घेतली, ते दोघे किती खुश होते. आणि हे ऐकून तर सीताईला प्रचंड राग येतो. ती बोलते, तुमची हिंमत कशी काय झाली त्या दोघांना एकत्र आणण्याची? तेव्हा संपदा बोलते, सीताई या सगळ्यामध्ये मी सुद्धा होते, कारण आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की त्या दोघांनी एकत्र यावं, त्यामुळे आम्ही सगळे तुम्हाला रिक्वेस्ट करतो, प्लीज त्या दोघांना वेगळं करू नका, पुन्हा एकत्र आणा. आणि हे ऐकून तर कीर्तीचं डोकंच फिरतं. ती बोलते, बास हा, हा तुमचा तमाशा आहे ना तो बास झाला, चला निघायचं, सटकायचं इकडून. आणि आता मात्र भाऊ जोरातच ओरडतात, कीर्ती ते पाहुणे आहेत, त्यांच्याशी असं बोलू नकोस. मला मान्य आहे शिवानी आशू जरा कठीण परिस्थितीमधून चाललेत आणि त्याचा त्या दोघांना त्राससुद्धा होतोय, पण तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मला खात्री आहे ते 100% एकत्र येतील आणि मी सुद्धा कायम शिवाच्या पाठीशी आहे. मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की तुम्ही काहीतरी करायला जाऊ नका, हा जो काही प्रॉब्लेम आहे ना तो त्या दोघांना सॉर्ट आउट करू द्या. आणि हे सगळं ऐकल्यावर पानागँगच्या जीवात जीव येतो, ते तिकडून निघून जातात. पानागँग गेल्यावर कीर्ती शिवाला फोन करते. शिवा फोन उचलते आणि बोलते, बोला ना ताई. तेव्हा कीर्ती बोलते, तू मुद्दाम करतेस का हे सगळं? नाही म्हणजे घरात राहिलीस काय नाही राहिलीस काय, तुझा त्रास तर आमच्या पाचवीलाच पुजलेला आहे. तेव्हा शिवा बोलते, एक एक मिनिट, हे काय बोलताय मला काहीच कळत नाहीये. तेव्हा कीर्ती बोलते, काही माहीत असल्यासारखं अजिबात बोलायचं नाही हं. तुझी ती माकडं पाना गँग तूच आमच्या घरी पाठवली होतीस ना? आणि आता मात्र शिवाचं डोकंच फिरतं. ती बोलते, अबे नीट बोलायचं, त्यांचं नाव आहे, त्यांना माकडं वगैरे म्हणायचं नाही. आणि मी तुझ्याशी नीट बोलतेय, तुला काही म्हणत नाहीये याचा अर्थ असा नाहीये की तू माझ्या माणसांना काही एक बोलशील. तेव्हा कीर्ती बोलते, माझ्याशी नीट बोलायचं, माझ्यावरती ओरडायचं नाही. आणि तुझ्यात जर हिंमत असेल ना तर स्वतः यायचं आणि स्वतः बोलायचं, स्वतःच्या दीड दमडीच्या चेल्यांना आमच्या घरी पाठवायचं नाही, कळलं का? आणि तुझी ती माकडं जर पुन्हा आमच्या घरी आलीत ना तर मी सरळ पोलिसात तक्रार करेन, कळलं का? असं म्हणून कीर्ती फोन ठेवते. शिवाला मात्र प्रचंड राग आलेला असतो. ती बोलते, फक्त ही येऊ देत आता, यांना तर बघतेच मी. इकडे ही कीर्ती सीताईच्या जवळ येते आणि बोलते, सीताई आता मी तुला जे काही सांगणार आहे ना ते नीट ऐक.
त्या नेहाला तिच्या गुरुजींनी महिन्याभरात लग्न करायला सांगितलंय आणि या संधीचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. नेहा खरंच खूप चांगली मुलगी आहे, कारण अशी मुलगी आपल्याला शोधून सुद्धा सापडणार नाही. आणि एकदा का त्या दोघांचं लग्न झालं तर त्या शिवा नावाचा चॅप्टर आपल्या आयुष्यातून कायमचा क्लोज होईल. इकडे आपण पाहतो तर काय, पाना गँग पुन्हा गॅरेजवरती येते. शिवा त्यांची वाटच बघत उभी असते आणि त्यांना पाहून तर शिवाचं डोकंच फिरतं. तिच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. ती बोलते, काय काय कुठे कल्टी मारली होती? आणि मला कळत नाहीये तिकडे जाऊन माफी मागायची काय गरज होती, हात जोडायची काय गरज होती? नाही म्हणजे आपली चूक नसताना हार मानायची गरजच काय होती? पाना गँग, तुम्ही असं का करताय? आपण फायटर आहोत. उलट तुम्ही मला मदत केली पाहिजे, आपण फाईट केलं पाहिजे, ना की त्यांच्यासमोर झुकलं पाहिजे. तुम्हाला कळते का, तुम्ही सगळे माझे सपोर्टर आहात. तुम्ही हात पसरून नाही तर मला हात देऊन माझी मदत केली पाहिजे. आणि आता पाना गँगला सुद्धा त्यांची चूक लक्षात आलेली असते. इकडे आपण पाहतो तर काय, ही दिव्या वस्तीत कीर्तीला भेटायला बोलवते. कीर्ती तिला भेटायला येते आणि बोलते, बोल काय काम आहे? तेव्हा दिव्या बोलते, ए कीर्ती, तू माझ्याबरोबर डबल गेम तर खेळत नाहीयेस ना? एक तर मला काय सांगितलंस की तिला इथे अडकून ठेवायचं आणि काल मात्र स्वतः तिला पूजेला बोलवलंस, हा काय प्रकार आहे? तेव्हा कीर्ती बोलते, एक मिनिट, असे बिनबुडाचे आरोप करू नकोस. मी जे काही म्हणतेय ना ते ऐकून घे. आणि भाऊ तिला घरात घेऊन आले, मी नाही. आणि आम्हाला जर माहिती असतं ना ते तिला घेऊन येणार आहेत तर आम्ही त्यांना तसं करूच दिलं नसतं. आणि प्लीज तिला कशामध्ये तरी गुंतवून ठेव, कारण तिच्या डोक्यामध्ये अजूनही आशूचाच विषय सुरू आहे. तेव्हा दिव्या बोलते, होणार, सगळं होणार, पण त्यासाठी पैसे लागतात. म्हणजे कसं काम असं फास्टमध्ये होतं. तेव्हा कीर्ती बोलते, ठीक आहे, पाठवते, ट्रान्सफर करते. असं म्हणतच ती दिव्याला फोनपे करू लागते. आणि तेवढ्यातच तिथे चंदन येतो. तो दुरून त्या दोघींना बघतो. तो विचार करतो, अरे बापरे, ही दिव्या या कीर्तीबरोबर काय करतीये? या दोघींचा काही डाव तर नसेल ना? आणि तेवढ्यातच दिव्या बरोबर चंदनला बघते आणि मग काय, तिची ॲक्टिंग करायला सुरुवात करते. ती कीर्तीच्या समोर गुडघ्यांवरती बसते, तिच्यासमोर हात जोडते आणि बोलते, ताई प्लीज, तुम्ही माझं आयुष्य तर बर्बाद केलंय, पण प्लीज माझ्या बहिणीचं आयुष्य बर्बाद करू नका. आशू आणि शिवाला वेगळं करू नका. प्लीज माझ्या शिवाला असं काही करू नका. आणि हे ऐकून तर कीर्तीला काहीच कळत नसतं. ती बोलते, "ए दिव्या, तू ठीक तर आहेस ना? डोक्यावर तर पडली नाहीयेस ना?" तेवढ्यातच कीर्ती हळूच इशारा करते. ती बोलते, तिकडे चंदन आहे, मी ॲक्टिंग करते. आणि मग जाऊन कीर्तीला कुठे कळतं की ती अशी का करते ते. चंदन आता त्या दोघींच्या जवळ येतो. तेव्हा कीर्ती बोलते, ए दिव्या, आता या भिका मागून काहीच उपयोग नाहीये. तू कितीही भिका माग, पण तुझी बहीण काय आमच्या घरी येणार नाही, आम्ही काय तिला घेणार नाही परत. तेव्हा दिव्या बोलते, चंदन ये ना, आपण दोघे मिळून कीर्तिताईंची माफी मागूया, एवढं तर आपण शिवासाठी करू शकतो. असं म्हणतच ती चंदनला सुद्धा खाली बसवते आणि कीर्तीची माफी मागायला लावते. तेव्हा कीर्ती बोलते, हे सगळं करायला तुम्हाला इकडे बोलवलंस? मी काय तुझ्यासारखी रिकाम टेकडे नाहीये. आणि तुम्ही दोघांनी कितीही माफी मागितली तरी आता काही शिवा त्या घरात परत येत नाही. असं बोलून ती तिकडून निघून जाते आणि त्यानंतर दिव्या सुद्धा निघून जाते. चंदन विचार करतो, फक्त दिव्यानी इकडे बोलवलं म्हणून तर ही कीर्ती काही इकडे येणार नाही. ती किती नीच आणि स्वार्थी बाई आहे हे मला चांगलंच माहिती आहे. 100% काहीतरी गडबड आहे, 100 काय 200% काहीतरी गडबड आहे आणि हे सगळं मला शोधून काढायचंय.
इकडे आपण पाहतो तर काय, पाना गँग आणि शिवा 31stला बिर्याणीचा प्लॅन बनवते आणि त्यासाठी चंदन आणि शिवा दुकानात जातात आणि बिर्याणीसाठी लागणारं सगळं साहित्य घरी घेऊन येतात. आणि ते पाहून तर दिव्याचं डोकंच फिरतं. ते बोलते, शिवा तो माझा नवरा आहे, तो काही तुझा नोकर नाही आहे. मला मान्य आहे तो तुझ्या गॅरेजमध्ये काम करतो, मग काय तू त्याला किराणा माल उचलायला सांगणार आहेस का? आता हमाली करायला सांगणार आहेस का? नाही, हे सगळं जर मी आशूला करायला सांगितलं असतं तर तुला चाललं असतं का? आणि तेवढ्यातच तिथे वंदी येते आणि बोलते, दिव्या प्लीज शांत बस, उगा शिवाला काही एक बोलू नकोस. तेव्हा दिव्या बोलते, एकतर हिने स्वतःचा संसार तर मोडलाय, आता माझा सुद्धा मोडणार वाटतं. आणि हे ऐकून तर वंदीला इतका राग येतो, ते दिव्याचं थोबाडच फोडते. आणि आजचा भाग इथे संपतो. तर 31 तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, शिवाला बॅटरीचा फोन येतो. बॅटरी बोलतो, शिवा अगं पक्या घरी परत आलाय. तेव्हा शिवा बोलते, आता या पक्याला मी काही सोडत नाही. आणि बरोबर हे सगळं दिव्या ऐकते, तिची चांगलीच टरकते. शिवा बोलते, तुम्ही गॅरेजवरती या, आपण त्या पक्याच्या घरी जाऊ. आणि अशा प्रकारे शिवा पक्याच्या घरी जाते आणि त्याला चांगलंच पकडते आणि बोलते, आता काही तुझी खैर नाही. आणि तेवढ्यातच तिला दिव्याचा फोन येतो. दिव्या बोलते, शिवा मी स्वतःचा जीव द्यायला चालली आहे. आणि हे ऐकून तर या शिवाला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होईल हे बघणं रंजक ठरणार आहे. तेव्हा आता या दिव्याचं नवीन काय नाटक आहे, तो पक्या सगळं सत्य सांगेल का? उद्या काय होईल हे पाहणं रंजक ठरेल.